चालू कर.
मी मदरलँड केअर सेंटरमध्ये माझ्या ट्रीटमेंटसाठी आलो होतो. तर मला डोळ्यांची आग, पोट साफ न होणं आणि उष्णता अशी आणि थकवा यायचा संध्याकाळी. असं संध्याकाळ झाली की झोपा वाटायचं. तर पहिल्या दिवशी जी ट्रीटमेंट झाली तर त्याच्यानंतर मालिश करताना नंतर बस्ती दिली मला, त्याच्यामुळे पोट साफ झालं आणि मड ट्रीटमेंट दिल्यामुळे मला डोळ्यांचा आणि पोटाचं जी उष्णता होती ती कमी झालेली असं मला ताबडतोब जाणवलं. मी तर ते ट्रीटमेंट करता करताच मला इतकं रिलॅक्स झालं की मी झोपलो होतो आणि म मड ट्रीटमेंटच्या वेळेस तर म्हणतात की मी घोरत होतो म्हणून. मला झोप न येण्याचं प्रमाण हे होतं, पण मी या पाच सहा दिवसापासून घरी पण रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठू शकतो. हे मालिशचं तर इथं अत्यंत चांगलं आहे आणि स्टीम बाथ तर एकदा करून घ्यावी. स्टीम बाथ केल्याने त्याचे जे फायदे आहेत ते जाणवले खूप चांगल्या प्रकारे. मला तर हे अत्यंत गुणकारी वाटतं. प्रत्येकाने याचं एकदा लाभ घ्यावा असं मला वाटतं.